गेल्या 6 वर्षामध्ये मी जवळपास देशाच्या सर्वच भागामध्ये फिरत असतो आणि माझ्या मते देशामध्ये कुठल्याही राज्यामध्ये एवढी अतिशय सुंदर अशी इमारत मी बघितलेली नाही. बिल्डिंगमध्ये गेल्यावरती जेव्हा आम्ही थोडं दुरून बघत होतो तर बाहेरून तर ती सुंदर आहेच, पण आतून पूर्ण तिला कॉर्पोरेट लुक आहे. म्हणजे असं वाटत नाही की आपण कुठल्या शासकीय इमारतीमध्ये प्रवेश करतो आहोत. प्रधान जिल्हा न्यायाधीश साहेबांचा जो चेंबर आहे त्यांना मी म्हटलं की चीफ जस्टिस ऑफ इंडियापेक्षा मोठा चेंबर आहे. तर मी सर्वप्रथम श्री जगमलानी, ठाकरे साहेब, अविनाश भिडे, जायभावे साहेब आणि सर्व नाशिक जिल्ह्यातील न्यायाधीश, नाशिक जिल्ह्यातील कर्मचारी, वकील संघाचे सर्व सदस्य, वकील बंधू भगिनी आणि नाशिक जिल्ह्यातील सर्व पक्षकारांचं हार्दिक अभिनंदन करतो की त्यांना अतिशय सुंदर अशी इमारत आज मिळालेली आहे. या इमारतीचं भूमिपूजन करण्याचं सौभाग्य मला लाभलं 2019 साली, ज्यावेळेला मी सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश झालो. त्यानंतर पहिल्यांदा ज्यावेळेला पहिला कार्यक्रम माझा महाराष्ट्रात नाशिकला झाला आणि त्यावेळेला माननीय उद्धव ठाकरेजी मुख्यमंत्री होते आणि ठाकरे साहेबांनी भाषणात म्हटलं, आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे की या बिल्डिंगचं उद्घाटन आपण गवई साहेबांच्या हस्ते करतो, भूमिपूजन गवई साहेबांच्या हस्ते करतो. या बिल्डिंगचं उद्घाटन सुद्धा त्यांच्याच हस्ते 2025 मध्ये आपण करू. आणि खरोखर हा एक चांगला योगायोग आहे की ज्या बिल्डिंगचं भूमिपूजन करण्याची संधी मला मिळाली त्याच अतिशय सुंदर अशा इमारतीचं उद्घाटन करण्याची संधी मला मिळते आहे. या इमारतीमध्ये, या इमारतीचं स्वप्न पूर्णत्वास नेण्यामध्ये अनेकांचा हातभार आहे. या प्रसंगी मला उल्लेख करावा लागेल, त्यावेळचे जे महाधिवक्ता होते रोहित देव, त्यानंतर ते आमचे न्यायालयात सुद्धा आले. ते ॲडव्होकेट जनरल असताना त्यांच्या कमिटी नेमण्यात आली होती आणि त्या कमिटीने रिपोर्ट दिल्यानंतर जागेचा जो प्रश्न आहे तो मार्गी लागला. त्यानंतर माझे सहकारी जे माझ्यासोबत सर्वोच्च न्यायालयात होते, त्या अगोदर मुंबई उच्च न्यायालयात होते, ते माननीय श्री अभय ओक यांनी सुद्धा या जागेचा प्रश्न सोडवण्यामध्ये अतिशय मोलाचं असं कार्य केलेलं आहे. आणि मी बघतो आहे की आता जसं ज्यावेळेला कोल्हापूरचा सर्किट बेंच होण्याचा निर्णय झाला त्यावेळेला कर्णिक साहेबांनी आणि आपल्या नाशिकचे दोघेही नाशिकचे भूमिपुत्र आहेत, कर्णिक साहेब आणि विलास गायकवाड, त्या दोघांनी 20 दिवसामध्ये कोल्हापूरच्या जुन्या बिल्डिंगचं कायापालट करून अतिशय सुंदर अशी उच्च न्यायालयाला साजेशी अशी इमारत तिथे अतिशय कमी वेळामध्ये निर्माण केली. खरं म्हणजे काही लोक टीका करत असतात की महाराष्ट्र हे ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चरच्या मध्ये खूप मागासलेला आहे, परंतु मी नेहमी म्हणत असतो आणि आजही म्हणतो की महाराष्ट्रातलं ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चर हे अतिशय चांगलं असं आहे. गेल्या 8-10 वर्षामध्ये अनेक इमारतींचं भूमिपूजन, अनेक इमारतींचं महाराष्ट्रातलं उद्घाटन करण्याची मला संधी मिळाली. फार सुंदर अशा बिल्डिंग निर्माण करण्यात आलेली आहे. मग ती कोल्हापूरची बिल्डिंग असो की अमरावतीची असो, नागपूरची असो. आता मागच्या महिन्यामध्ये मी दर्यापूर हा माझा तालुका आहे, त्या तालुक्यातल्या एका तिथे जिल्हा न्यायालयाचं आणि बिल्डिंगचं उद्घाटन केलं. आणि मला नाही वाटत की महाराष्ट्र देशामधल्या कुठल्याही तालुक्यामध्ये दर्यापूरला जेवढी सुंदर इमारत आहे तेवढी सुंदर इमारत असेल. आणि आज आपण कळस गाठतो आहोत की नाशिकला अतिशय सुंदर अशी आपण इमारत दिलेली आहे. आणि म्हणून मी जाहीरपणे महाराष्ट्राच्या बांधकाम विभागाचं कौतुक करू इच्छितो की त्यांनी फार सुंदर अशा इमारती महाराष्ट्रातल्या ज्युडिशरीला दिलेल्या आहेत. लवकरच मुंबईच्या उच्च न्यायालयाच्या इमारतीचं बांधण्याला काम सुद्धा सुरू होणार आहे. आणि महाराष्ट्र शासन हे नेहमीच ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत पॉझिटिव्ह राहिलेलं आहे. मग ते भूमिपूजन करत असताना त्यावेळेला जे मुख्यमंत्री होते माननीय उद्धवजी ठाकरे, त्यांनी त्याला अपेक्षा केली होती की उद्घाटनाच्या वेळेला बहुतेक आम्ही दोघे राहू, पण तो योग नव्हता. त्यांनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये जे जे ज्युडिशियल प्रोजेक्ट असतील, मग त्या नॅशनल लॉ युनिव्हर्सिटीज असतो, अतिशय असा पॉझिटिव्ह स्टँड घेतलाय. सध्याचे मुख्यमंत्री आणि 2014 ते 19 या काळात जे मुख्यमंत्री होते देवेंद्रजी फडणवीस, आज पंतप्रधानांच्या एका कार्यक्रमामुळे ते उपस्थित राहू शकले नाही. त्यांचा अप्रोच हा नेहमीच पॉझिटिव्ह असतो. मी सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश झाल्यानंतर अनेकदा आम्ही मुख्यमंत्री मी, त्याचप्रमाणे आमचे जे चीफ जस्टिस आहेत ते इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीचे आमचे जे सदस्य आहेत, त्यांनी अनेक अशा बैठकी घेतल्या आणि महाराष्ट्रामधले जे इन्फ्रास्ट्रक्चरचे जे प्रोजेक्ट्स होते ते मार्गी लावण्याकरता प्रयत्न झाले. मला आनंद आहे की महाराष्ट्र राज्याच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीचा सुरुवातीला ओक साहेब ज्यावेळेला अध्यक्ष होते त्यावेळेला मी आणि रेवती मोहिते डेरे मॅडम आम्ही मेंबर होतो आणि अनेक असे आम्ही प्रोजेक्ट त्यावेळेला संकल्पित केले आणि त्यातले बरेचसे पूर्णत्वास नेता आले. त्यानंतर मला इन्फ्रास्ट्रक्चर आणि बिल्डिंग कमिटीचं अध्यक्ष बनण्याची संधी मिळाली. माझ्यासोबत रेवती मोहिते डेरे मॅडम आणि मकरंद कर्णिक हे दोघेही जण त्या कमिटीवरती होते. आणि त्यावेळेला आम्ही पहिल्यांदा विचार केला की आपण ज्यावेळेला बिल्डिंग निर्माण करतो त्या फक्त न्यायाधीश केंद्रित असतात, परंतु न्यायालय हे फक्त न्यायाधीशांकरताच नाही तर वकिलांकरता आणि त्याचप्रमाणे पक्षकारांकरता सुद्धा असतात. हा विचार आम्ही मांडून जेव्हा जेव्हा नवीन बिल्डिंगचे प्रोजेक्टचा प्रपोजल करण्यात आलं त्या त्यावेळेला आताच ठाकरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे वकिलांना सुद्धा आम्ही त्यांच्यासोबत जे महत्वाचे स्टेक होल्डर आहेत त्यांचे सुद्धा विचार बिल्डिंग्समध्ये घेतले आणि जेणेकरून ज्या बिल्डिंग्स निर्माण जजेससोबत वकिलांना त्याचप्रमाणे पक्षकारांना सुद्धा योग्य अशा सुविधा मिळाल्या पाहिजे या दृष्टीने विचार केला. आणि जर जाऊन बघाल, आज नाशिकची जी इमारत झालेली आहे त्यामध्ये नुसतंच वकिलांचा नाही, जजेसचा नाही, तर पक्षकारांचा सुद्धा, ज्याला आपण म्हणतो की लिटिगंट फ्रेंडली असं ॲटमॉस्फिअर तिथे निर्माण झालेलं आहे. नेहमी म्हणल्या जाते की माणसाने कोर्टाची पायरी कधी चढू नये, परंतु नाशिकची बिल्डिंग बघितल्यावरती मला असं वाटतं की नाशिकच्या प्रत्येक नागरिकाने आपल्या केस करता नाही तर कमीत कमी आपल्या नाशिकमध्ये एक अतिशय चांगली अशी वास्तू निर्माण झालेली आहे, ती बघण्याकरता तरी सर्वांनी तिथे गेलं पाहिजे. आणि सुरुवातीलाच जी लॉबी आहे, मी जायभावे साहेबांचा नेहमीच उल्लेख करत असतो. जवळपास एक 17-18 वर्षापासून माझा बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाशी संबंध आला आणि महाराष्ट्रामध्ये कंटिन्युअस लिगल एज्युकेशन प्रोग्राम आणण्याकरता legal education law is a subject which requires an updation. हा असा विषय आहे की जिथे वेगवेगळे कायदे नेहमी येत असतात, त्याचप्रमाणे नवीन न्यायनिवाडे येत असतात आणि म्हणून जायभावे साहेबांच्या संकल्पनेतून कंटिन्युअस लिगल एज्युकेशन प्रोग्राम हा सुरू करण्यात आला. आज तो पूर्ण महाराष्ट्रभर तर अतिशय चांगल्या रीतीने काम करत आहे, परंतु त्या पॅटर्नवरती देशाच्या इतर बार काउन्सिल्सनी सुद्धा हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. आणि मी नेहमीच म्हणतो की जायभाव साहेबांनी जे योगदान दिलेलं आहे, म्हणजे खरं म्हणजे त्यांनी आता त्यांच्या दुसऱ्या पिढी, सेकंड जनरेशन सुद्धा आलेली आहे वकिलीमध्ये, परंतु वकिलीचा विचार न करता त्यांनी जे कॉन्ट्रीब्युशन दिलं आणि या राज्यातील, या देशातील वकील कसा सुदृढ झाला पाहिजे, कसा चांगला वकील झाला पाहिजे, या रीतीने जे कार्य केलं त्याचं आपण निश्चितच त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आज दुसरं म्हणजे बिल्डिंग बाहेरून बघितल्यावरती आर्किटेक्ट आहेत, आपले इंजिनियर्स आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांचं अभिनंदन करू इच्छितो की समोर जी हेरिटेज बिल्डिंग आहे आणि त्याच्या पाठीमागे जी नवीन बिल्डिंग आहे त्याचं त्यांनी जे सिंक्रोनायझेशन केलेलं आहे ते अतिशय सुंदर अशा रीतीने केलेलं आहे. बाहेरून बघताना असं वाटतं की जरी ही दगडी बिल्डिंग आहे आणि पाठीमागची बिल्डिंग सिमेंट कॉन्क्रीटची आहे तरी त्यामध्ये कंटिन्युटी दिसून येते. आणि त्यामुळे आर्किटेक्ट, सरकारचे जे आर्किटेक्ट आहेत त्यांच्या मी कल्पकतेचं अभिनंदन करू इच्छितो. नाशिक बार हा फार मोठी परंपरा लाभलेला बार आहे, 140 वर्षाची परंपरा लाभलेली आहे. आणि आज आम्ही ज्यावेळेला बिल्डिंगचं उद्घाटन झाल्यानंतर जो हेरिटेज कक्ष तयार करण्यात आला आहे त्यावेळेला आम्ही तिथे गेलो. अनेक दुसऱ्या पिढीच्या, तिसऱ्या पिढीच्या वकिलांनी ही सेवा दिलेली आहे. कर्णिक साहेबांचे वडील इथे आहेत, त्यांच्यासोबत आम्ही मग तिथे फोटो काढला. आमचे मित्र मिलिंद साठे हे तिसऱ्या जनरेशनचे आहेत, त्यांच्या आजोबाचा फोटो आहे, त्यांच्या वडिलांचा आहे. आमचे मित्र किशोर संत त्यांचे सिनियर सोबत तिथे आम्ही फोटो काढला. आता नवीनच आमच्या जज झालेल्या भगिनी वैशाली जाधव पाटील यांचेही सिनियर तिथे फोटो रूपात उपस्थित आहेत. त्या सर्वांचे आशीर्वाद आपल्या सर्वांना लाभलेले असतील. बाबूरावजी ठाकरे, ते ठाकरे साहेबांचे वडील, ते माझ्या वडिलांचे मित्र होते. त्यांनी तर या भूमीमध्ये नुसतंच वकिलीत नाही तर शैक्षणिक कार्यात सुद्धा अतिशय महत्वाचं योगदान दिलेलं आहे. ठाकरे साहेबांनी तर या बिल्डिंगसाठी मी नेहमी उल्लेख करतो, करू इच्छित की जेव्हा जेव्हा ठाकरे साहेब, जायभावे साहेब नेहमी दिल्लीला यायचे आणि बिल्डिंगचा पाठपुरावा करायचे आणि ही बिल्डिंग पूर्ण करण्यामध्ये त्या दोघांचं अतिशय मोलाचं योगदान आहे. त्याचप्रमाणे आमचे मित्र मकरंद कर्णिक जे नाशिकचे भूमिपुत्र आहेत आणि त्याचप्रमाणे जे विलास गायकवाड तेही नाशिकचे भूमिपुत्र आहेत, त्या दोघांनी हा प्रोजेक्ट पूर्णत्वास नेण्यात अतिशय महत्वाचं योगदान दिलेलं आहे. त्याचप्रमाणे जे गार्डियन जज आहेत सारंग कोतवाल, त्यांच्याशी माझं मधून मधून बोलणं व्हायचं आणि त्यांनी सुद्धा आपले विकेंड बाजूला सोडून इथे व्हिजिट देऊन ही बिल्डिंग आपल्या तारखेपर्यंत कशी तयार होईल या दृष्टीनं महत्वाचं योगदान दिलेलं आहे. मी त्या सगळ्यांचं आभार मानू इच्छितो, अभिनंदन करू इच्छितो. मगाशी मी सांगितलं की बिल्डिंगमध्ये आपण ज्या वेळेला प्रवेश करतो त्याच वेळेला दावव्या साहेबांनी संकल्पनेतून भारताच्या संविधानाचे जे सगळे चॅप्टर्स आहेत त्या चॅप्टर्सच्या बद्दल तिथे माहिती दिलेली आहे. आणि आपल्या सर्वांसाठी भारताचा संविधान हा सर्वात महत्वाचा ग्रंथ आहे. मग ते विविध धर्माच्या लोकांसाठी वेगळे वेगळे असे ग्रंथ असतील, भगवद्गीता असेल किंवा कुराण असेल किंवा गुरुसाहेब असेल, परंतु आपल्या सर्वांसाठी या देशाच्या प्रत्येक नागरिकासाठी जर सर्वात महत्वाचा कुठला ग्रंथ असेल तर तो म्हणजे भारताची राज्यघटना. भारताच्या राज्यघटनेने आपल्याला स्वातंत्र्य, बंधुत्व, समानता हे दिलेलं आहे. आपलं प्रिअम्बलच म्हणतं की we assure to all our citizens freedom, equality, liberty and assure a fraternity amongst ourselves. Babasaheb Ambedkar नेहमी म्हणायचे, आज जो कार्यक्रम होत आहे मला आनंद आहे की छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमा आपण ठेवलेल्या आहेत, त्यांच्या आशीर्वादाने आपण हा कार्यक्रम घेतो आहोत. बाबासाहेब नेहमीच महात्मा फुलेंना त्यांचे गुरु मानायचे आणि महात्मा फुलेंचे, शाहू महाराजांचे जे विचार होते ते विचार, त्या विचाराने बाबासाहेब आंबेडकर ते फार प्रभावित होते. या प्रसंगी मी जास्त आपला वेळ घेणार नाही काही कारण.